दारूची दुकानं, बियर बार यांना देण्यात आलेल्या देवी देवता, राष्ट्रपुरुष, संत, गड किल्ल्यांची नावं बदलण्यात यावी असा जी आर असून सुद्धा अजूनही नावं बदलण्यात आलेली नसल्याची माहिती समोर येते. हिंदू जनजागृती समितीनं माहितीच्या अधिकाराखाली ही माहिती काढली आहे आणि मुंबईमध्ये जवळपास दोनशे आठ बियर बारची नावं ही अद्यापही बदललेली नाहीत. आणि इतकंच नव्हे तर हा जी आर मागे घेण्यात यावा यासाठी प्रयत्न होत आहेत असाही आरोप हिंदू जनजागृती समितीनं केलाय. त्यामुळे जर याबाबत तातडीनं दखल घेतली गेली नाही तर रस्त्यावर उतरून ठिय्या आंदोलन करू असा इशारा हिंदू जनजागृती समितीनं दिलाय.
केवळ मुंबईमध्ये तीनशे पासष्ट दुकानांपैकी दोनशे आठ दुकानांची नावं अद्यापपर्यंत देखील बदलण्यात आलेली नाहीत. या उलट जाऊन या बिअर बारच्या मालकांच्या वतीने हे जे उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी आहेत तो हा जी आर मागं घ्यावा यासाठी प्रयत्न करता आहेत, त्यांची पाठराखण करता आहेत. खरं तर आमच्या श्रद्धास्थानांचा अवमान होत असताना यांची पाठराखण करणं, त्यांची वकिली करणं अत्यंत अयोग्य आहे. त्यामुळं या संदर्भातला जी आर आहे त्याची तातडीने अंमलबजावणी व्हावी आणि संबंधित अधिकारी जे दिरंगाई करता आहेत त्यांच्यावरती देखील कार्यवाही व्हावी आणि समय मर्यादा ठेवून या बिअर बारची नावं जी आहेत ती देवतांची, गडकिल्ल्यांची, राष्ट्रपुरुषांची ती तत्काळ बदलण्यात यावीत, अन्यथा आम्हाला रस्त्यावरती उतरून आंदोलन करावं लागेल.